नमस्कार, आपण पाहत आहात रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल. मी रत्नाकर औसेकर. मित्रांनो, दादा बोलले, आता अक्षरशः धरणी कंप व्हायला लागलेला आहे. म्हणून मी म्हणलं की दादा दमानं दुखलं शब्दानं, कारण यशवंतराव चव्हाण चव्हाणजीचा पुतळा तुमची वाट पाहतोय पुन्हा एकदा पश्चाताप करण्यासाठी. कारण दादांचं ते एकमेव ठिकाण आहे की जर आपल्या तोंडून काही शब्द गेले तर त्याचा पश्चाताप करण्यासाठी दादांसाठी एक स्थळ आहे, ते म्हणजे यशवंतराव चव्हाणांचं समाधीस्थळ, यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळ. यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीपाशी जाऊन त्या ठिकाणी जाऊन आपण प्रायश्चित करायचं. कारण ज्यावेळेस मागं दादा काही धरणाबद्दल आणि शेतकऱ्यांबद्दल बोलले होते की धरणात जर पाणी नाही तर मी काय करायचं, त्याच्यानुसार प्रचंड वादंग झालं होतं. आता तुम्हाला खरं सांगू, दादा आहेत हे ग्रामीण ढाच्यातले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादा हा एक प्रॅक्टिकल माणूस आहे. आणि कोणी सांगतात दादा हे वरून जरी फार कडक डॅशिंग, तोंडावर बोलणारे, आरेरावीची भाषा करणारे, आक्रमक, कुणाची भीडभाड न ठेवणारे, रोखठोक बोलणारे अजितदादा, तेवढेच दादा आतून मऊ आहेत. असं एके दिवशी सुनेत्रा वहिनींनी जाहीर मुलाखतीत सांगितलं होतं की जेवढे दादा वरून कडक आहेत तेवढे आतून मऊ आहेत. पण ह्या दोन चार दिवसात दादांचा जो शाब्दिक तोल जातोय त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघतंय. विकासाचे मुद्दे एकीकडे राहिले, विक शेतकऱ्यांचे प्रश्न एकीकडे राहिले, अवकाळीच्या समस्यांचे प्रश्न एकीकडे राहिले. सध्या फक्त टी व्ही दादा असं बोलले, दादा असं बोलले, त्यांना पवार साहेबांनी असं उत्तर दिले, सुप्रियाताई असं बोलल्या, सुनेत्रा वहिनी असं बोलल्या, बाहेरची घरची सून लेक, यामध्ये मेन लोकसभेचे जे मुद्दे आहेत विकासाचे ते विरून चाललेत, हरवून चालले. आणि म्हणून मी म्हणलेलं आहे की दादा दमानं दुखलं शब्दानं. आता ते दुखलं ते धरणातलं विसरत नाही तोपर्यंत दादानी नवीन दुखणं काढलं द्रौपदीचं.
कारण या संपूर्ण विश्वाची समस्या ह्या एकाच माणसाच्या डोक्यावर आहे, ते म्हणजे अजितदादा. की ह्या पृथ्वीवरच्या सर्वसामान्य लोकांचं कसं व्हावं याचा विचार करणारे म्हणजे अजितदादा आहेत. एकीकडं मुलांच्या संख्या, मुलींच्या संख्या, जिथं मुलं एक हजार तिथं मुली सातशे नव्वद झाल्या, ही दादांना फार मोठी चिंता लागली आणि दादांनी सांगून टाकलं की आता कुठेतरी द्रौपदीसारखा विचार करावा लागेल. पुन्हा सांगून हे गेले की लगेच याचा कोणी विपर्यास करू नका, माझ्यावर टीका करू नका, नाहीतर पुन्हा मला बातम्यात हे करायला लागतात. दादांना समजतंय की आपण काय बोलल्यानंतर त्याचे परिणाम काय होणार आहेत याची जाणीव असताना सुद्धा दादा बोलतात आणि म्हणून अजितदादा चर्चेत आहेत. आता महिलांविषयी दादा अपमानास्पद बोलतात, हे एक मुद्दा आता विरोधकांना मिळालेला आहे. महिलांचा अपमान केला, द्रौपदी, दादांना द्रौपदी आठवली, दादांचा तोल चाललाय, तर दादा हे पूर्ण भानावर आहेत. एक असं माझं राजकीय विश्लेषक या नात्यानं मत आहे की दादा बोलतात ते ठासून बोलतात. आता दादाने व सहज बोलले, बरोबर आहे ना, की तुम्ही जर बटणं कचाकच दाबली तर मला सुद्धा निधी द्यायला बरं वाटेल. आता कचाकचा हा शब्द हा ग्रामीण आहे, काय कचाकचा धुतला त्याला, काय मारला लेका त्याला, ही भाषा ही पश्चिम महाराष्ट्रात कचाकचा हा शब्द कॉमन आहे. पण त्याचं लगेच मीडियानं त्याचा काय असा हे केलं की लगेच निवडणूक आयोगापर्यंत त्याचा विचार. पण आता प्रत्येक जाहीरनाम्यामध्ये आम्ही विकास करू, आम्ही हे करू, हे ते करू, प्रत्येक पक्ष सांगत असतो, बरोबर आहे ना. त्यामुळं आपण, मी काही दादांची वकिली करण्यासाठी म्हणून बोलतोय असं नाही आहे, पण मी असं म्हणतोय की जी ग्रामीण भाषा आहे त्यांची जी ढब आहे बोलायची, ज्या पद्धतीनं विलासराव देशमुख साहेब भाषण करत होते आणि ते भाषण करताना विनोद निर्मिती करत होते आणि त्या विनोद निर्मितीतून लोक खळखळून हसत होते आणि विलासरावांची भाषणं ही गाजत होती, हे अजितदादांनी डोळ्यानं पाहिलेलं आहे. आता थोडा बहुत दा दादा विलासरावांच्या ढाचीत काहीतरी विनोद करायला जातात, पण ते विनोद फसतात, त्या विनोदाचा फार मोठा अर्थ निघतो आणि त्याच्यातून अहो शब्दांचा खेळ फार भयानक आहे. हा शब्दांचा खेळ बडे बडे लोक पराभूत झाले शब्दांच्या खेळामध्ये. एक मामूली हा शब्द लातूरमध्ये प्रचलित झाला होता पंच्याण्णव साली. मा म्हणजे मारवाडी, मू म्हणजे मुस्लिम आणि ली म्हणजे लिंगायत. या मामूली शब्दांनी विलासरावांना पाडलं असं विलासरावांनी जाहीर रजत शर्माच्या आज की आपकी अदालतमध्ये सांगितलं की असा शब्दांचा खेळ आहे, बरोबर आहे ना. आता लेक, सून, बाहेरची घरची हा सुद्धा शब्दाचा छळ आहे, शब्दांचा छळ आहे, छळ शब्दांचा खेळ आहे. रात्रीचं खेळ चालू आहे, इथं शब्दांचा दिवसा खेळ चालू आहे.
इकडं तरुणांची पिढी बर्बाद व्हायला लागली राजकारणाच्या पायात, बॉक्सेसच्या बॉक्सेस तरुणांना पुरले चाललेत, अवघड आहे. आणि दादा जे बोलले, आता तर दादा द्रौपदीपर्यंत आले. बरं, दादा एका डॉक्टरच्या संमेलनात गेले, तिथं सहज बोलून गेले की बघा म्हणजे तुमच्याकडे जर कोणी तपासायला आला तर त्याला माझं नाव सांगितलं तर पटकन औषध द्या, चांगलं द्या आणि त्याचा विलाज करा. आणि जर कोणी माझा विरोधकांचं नाव सांगितलं तर मात्र त्याला असं इंजेक्शन द्या. आता हा त्यांचा बोलण्याचा अर्थ वेगळा आहे, पण विरोधकांना काहीतरी मुद्दा पाहिजे, विरोधकांना काहीतरी मुद्दा पाहिजे म्हणून अजितदादाला टार्गेट केलं जातं. काही पत्रकारांनी तर इथपर्यंत विश्लेषण केलं की दादा तुमचा एक काही उमेदवार निवडून येणार नाही. काही सर्वेंनी सांगितले की दादाच्या हातात भोपळा येणार आहे, दादांचा एकही खासदार निवडून येऊ शकत नाही आणि दादांचं दिल्ली दरबारचं वजन कमी होणार आणि अजितदादांना हीच भारतीय जनता पार्टी घरचा रस्ता दाखवणार. शक्य आहे, हे होऊ शकतं, कारण धाराशिवची जागा आज अडचणीत आहे. दादा जिथं जिथं उमेदवार उभे करतायत, माढ्यामध्ये आमच्या पवारसाहेबांनी खेळला खेळ आहे, सोलापूरची भाजपची सीट अडचणीत आहे.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.